नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथील. चपळगाव येथे क्लास 1 राजपत्रित नूतन अधिकारी पूजा जारवाल यांचा जोरदार स्वागत करत त्यांचा चपळगाव ग्रामपंचायतीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. त्यांनी नुकताच MPSC मधून राजपत्रित क्लास 1 अधिकारी म्हणून यशाला गवसणी घातली आहे. चपळगाव येथे सेवा बजावलेले तलाठी योगेश जारवाल यांच्या त्या धर्मपत्नी असून त्यांनी नुकताच MPSC मधून राजपत्रित क्लास 1 अधिकारी म्हणून यश संपादित केलं आहे. त्यांच्या या उत्तुंग यशाबद्दल चपळगाव ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी चपळगाव ग्रामपंचायतीकडून त्यांना शुभेच्छा पत्रही प्रदान करण्यात आले. या प्रसंगी सौ पूजा योगेश जारवाल यांनी उपस्थित ग्रामस्थांशी मनसोक्त संवाद साधला आणि त्यांच्या यशाबद्दल सविस्तर माहिती दिली. ग्रामस्थांनी अचानक विचारलेल्या प्रश्नांना देखील त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. पाहुयात या प्रसंगी काय म्हणाल्या नूतन MPSC मधून राजपत्रित क्लास 1 अधिकारी झालेले पूजा योगेश जारवाल.
समाजासमोर सिद्ध केला आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आपण ही आपल्या कर्तृत्वाचा ठसा मोठ्या कष्टातून समाजासमोर सिद्ध केला आहे. आपले पती योगेश केसरसिंग जारवाल हे शासकीय सेवेत कार्यरत असताना संसाराचा गाडा आपण समर्थपणे पेललात. संसारामध्ये अतिशय व्यस्त असतानाही आपण प्रचंड चिकाटीने सचोटीने अभ्यास करत MPSC मध्ये मिळवलेले यश हे लाख मोलाचे आहे. आपल्यासारख्या कर्तृत्ववान महिला प्रत्येक घरात निर्माण झाल्यास समाजाचे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आपले पुनश्च एकदा ग्रामस्थांकडून आणि ग्रामपंचायत परिवाराकडून अभिनंदन. या खाली सह्या आहेत आपल्या गावचे ग्राम विकास अधिकारी विनोद डावरे, उपसरपंच सौभाग्यवती सुवर्णा कोळी आणि आपल्या गावच्या सरपंच वर्षा भंडारकोटे. हे शुभेच्छा पत्र आपण त्यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मानपूर्वक प्रदान करत आहोत. ग्रामपंचायत परिवार, चला.
काही बोलता येणार नाही, कारण की हा माझा पहिलाच असा सत्कार सोहळा आहे आणि अभ्यासाच्या टाइमटेबलमध्ये, शेड्यूलमध्ये मी नाही का म्हणजे एक हॅबिट लावली होती की कोणाशीच आपलं बोलणं नाही, जास्त संपर्क नव्हता कोणाशी. आज पहिल्यांदा एवढे सगळे लोक पाहून मला म्हणजे भीती पण वाटते आणि भारी पण वाटतंय. आणि तर इथे उपस्थित सरपंच ताई आणि सर्व मान्यवर आणि इथलचे ग्रामस्थ यांच्या सर्वांचे मी आभार मानते आणि तुमच्या शुभेच्छांचा मी मनापासून स्वीकार करते. आणि ह्या जर्नीमध्ये मला साथ देणारे माझे साथीदार जारवाल साहेब यांचं तर किती कौतुक करावं ते कमी आहे.
आणि अप्रत्यक्षरित्या ह्या माझ्या सक्सेसमध्ये तुमचं पण सहकार्य असेल, कारण की जेव्हा ते ह्या गावचे कर्तव्य तलाठी म्हणून कर्तव्य निभावत होते तेव्हा तुम्ही पण त्यांना सहकार्य केलं. नजर चुकीने कधी काम राहिलं वगैरे असेल ते माझ्यामुळेच असेल कधी, त्यामुळे त्यांच्यातर्फे म्हणजे तुमची माफी मी मागते कधी काही काम राहिलं असेल, बट त्यांनी जो वेळ दिला तो मला दिला आणि त्यामुळेच आज या पदावर मी पोहोचले. आणि अभ्यास म्हणायचं तर मी कोरोनाच्या नंतर आता अभ्यास सुरुवात केली MPSCची. त्यापूर्वी आमचं 2020ला लग्न झालं आहे आणि या सर्व प्रवासात यांची खूप मोठी साथ होती, त्यामुळेच इथपर्यंत पोहोचले असं वाटतं मला. आणि इथे जे तरुण आहेत आणि त्यांना जर प्रेरणा मिळाली तर मला खरंच खूप भारी वाटेल. यातून कोणीही अधिकारी झाला किंवा कुठे पण सरकारी नोकरीवर गेला माझ्यामुळे तर खरंच कौतुक असेल. आणि त्यामुळे मला तुम्ही लक्षात आठवण काढतील की बाबा असं कोणीतरी आलं होतं आणि त्यामुळे आमचा मुलगा किंवा आमची मुलगी, आणि स्पेशली कोणी मुलगी झाली तर खूप कौतुक, कारण की महिला म्हणून कोणीतरी पुढे येणं आणि एक समाजासाठी काहीतरी आपलं देणं लागतं, ते जर महिलेने दिलं तर खूप कौतुक असतं. आणि अजून काय बोलावं मला माहिती नाही, कारण पहिलंच हे, सो मी सगळ्यांची माफी मागते. अभ्यासाचं म्हटलं तर मी केलं आहे अभ्यास वगैरे इथे अक्कलकोट, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे अक्कलकोटला मला राहण्याची संधी मिळाली, म्हणजे स्वामींचं नगरी तिथे, आणि तिथेच मला सक्सेस मिळाले. यापेक्षा तर खूप मोठे सक्सेस मी स्वामींचं तर खूप खूप धन्यवाद आहे मी. म्हणजे माझे पप्पा पण पहिल्यापासूनच स्वामींची सेवा करायचे, बट ते म्हणतात ना की सगळं जुळून येतं, तुम्हाला अक्कलकोट भेटलं, कारण की पप्पांची त्यांच्यावर श्रद्धा होती आणि तिथेच मला सक्सेस भेटलं, यापेक्षा भारी काहीच नाही. आणि सर्व ग्रामस्थांचे आभारी आहे मी. Thank you.
Madam 2 मिनिटं. वर्किंग डे आणि अभ्यासाचं शेड्यूल कसं केलं तुम्ही?
मी अभ्यासाचं शेड्यूल सांगायचं झालं तर सकाळी 5 वाजता उठायचे. आपलं थोडंफार आवरलं की 6 ते 9पर्यंत अभ्यास करायचे, 6 ते 9, कारण की यांचं कधी झोप आपले हे जे जोपर्यंत झोपलेले आहेत तोपर्यंत वातावरण शांत वगैरे असतं, काही काम वगैरे पण नसतं, तर ते आवरायचे. नंतर यांचं उठणं वगैरे आवरणं वगैरे सगळं 12-1 वाजायचे आणि नंतर पुन्हा मग 1 ते 5-6 असा शेड्यूल होता दुपारचा, म्हणजे फेज होते, एक सकाळचा एक दुपारचा, परत संध्याकाळी आपलं 6च्या नंतर 7च्या नंतर घरातलं आवरणं स्वयंपाक वगैरे 9, 9:30, 10पर्यंत, परत 10 नंतर 11-12पर्यंत एक तो एक म्हणजे जितका टाईम खेचता आला अभ्यासासाठी तेवढा मी प्रयत्न करायचे. आणि या सगळ्यांमध्ये मी सॅक्रिफाईस खूप केले की कधी कोणाचे लग्न समारंभ वगैरे कार्यक्रम वगैरे यांना मी अटेंड नाही करता आले आणि त्याबद्दल खूप शिव्या खाल्ल्या, बट आज त्याचं उत्तर मिळालं त्यांना.
आणि काय काय क्लोज होती तुमच्यासाठी ते परीक्षा पास होण्यासाठी? तुम्ही स्वतःसाठी काय क्लोज लावली, स्वतःसाठी काय नियम हे केले?
स्वतःसाठी म्हणजे हेच की बाहेर कुठे जायचं नाही जास्त वगैरे, आपला आपला अभ्यास करायचा तेवढंच.
अभ्यासामध्ये
आणि या सगळ्यांसाठी प्रेरणा मला पहिले आई-वडिलांपासून मिळाली ना, तर ते तर होते सोबतच. यांनी पण म्हणजे असं कधी म्हटलं नाही की जेवणासाठी पण कधी नखरे नाही त्यांचे, हेच बनव तेच बनव माझ्यासाठी. त्यांनी पण खूप सहकार्य केलं. त्यामुळे अभ्यास माझा खूप मॅनेज झाला. तो जो टाईम काढता आला सकाळचा, म्हणजे असं एक हां?
संध्याकाळी करत होता, डे नाईटला, रात्री, त्यावेळेस झोप येऊ नये म्हणून काय करत होता?
हां, रात्री पण म्हणजे झोप तर सगळ्यांनाच येते.
नाही मॅडम, काहीतरी नियम असते एवढ्या ह्याच्या. मी उगाच चेष्टा म्हणून विचारत नाही आहे हे गोष्ट विचारते.
अहो मॅडम,
नाही नाही, त्यांनी विचारू दे बाकी त्यांना पण
नाही नाही, कळाला तुमचा प्रश्न. जेव्हा
तो दिलेला अभ्यासच करायचा असेल मॅडम, हे तुमचे खरंच प्रश्न गरजेचे आहेत आणि जिवंत उदाहरण आहे म्हणून विचारते मी.
हो, हो. नाही, जेव्हा पेपर नसायचा तेव्हा थोडीफार झोप वगैरे काढायची. पण जेव्हा पेपर असायचं, म्हणजे 1 महिन्यावर पेपर आहे बाबा, तेव्हा आपोआप त्या टेन्शनमध्ये झोप उडालेली असायची. कारण की काहीतरी करायचं आहे आपल्याला, उद्दिष्ट ठेवलेलं आहे, ते अचीव्ह करायचं आहे. त्यामुळे झोप तर आपोआपच उडते, म्हणजे झोप नकोच यायला असं असते. बट काढायची मिनिमम 6 ते 7 तास तरी झोप व्हायला हवी. कारण की जर आपलं स्वास्थ्यच व्यवस्थित नसलं तर आपण अभ्यास कुठून करणार?
हे त्यात उत्तर अपेक्षित आहे.
पहिले स्वास्थ्य सांभाळायचं, नंतर अभ्यास होईल.
सॉरी मॅडम, तुम्हाला जास्त प्रश्न विचारले.
अजून कोणाची? नाही, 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 नाही. कसं आहे, मला फर्स्ट टाइमच आहे.
म्हणजे कसं हे पॉइंट्स आहेत ज्याला सगळ्यांना पण कळतील, जे कोण खरंच आता ऍक्च्युअली अभ्यास करायला लागले असतील ना त्यांना पण कळतील की समोर एवढा संसार सांभाळून स्त्री करते म्हणजे आपण किती करायला पाहिजे, ह्यासाठी हे प्रश्न विचारले.
झोप पण खूप गरजेची आहे. नाही, नाही. सकाळचं कसं असतं, सकाळचं टाइम एक अभ्यासासाठी खूप चांगला असतो.
मॅडम क्लास वगैरे लावला
हो, मी क्लास वगैरे केला होता. आता कसं कोरोनानंतर ना खूप चेंज झालं अभ्यासामध्ये. पहिले कसं असायचं, पुण्यालाच जावं लागायचं अभ्यासासाठी, म्हणजे कोरोनाच्या पूर्वी. बट कोरोनानंतर मोबाईल आले आणि क्लासेस वगैरे सगळं ऑनलाईन झालं. आणि आजकाल पेपरमध्ये आपण वाचतो पण आहे की जे रिझल्ट येत आहेत ते पुण्याच्या बाहेरचे विद्यार्थी काढतायत. का? तर ऑनलाईन शिक्षण झालंय. तर आपण ते ऑनलाईन क्लासेस जे आहेत चांगल्यात चांगले आणि त्याचा फायदा घ्यायचा. आपण म्हणतो की क्लासेसवाले काय बाबा पैसे वगैरे खातात वगैरे, पण आपलं काम आहे ना, आपलं काम तर निघून जातं ना, आपल्याला शिकायला भेटतंय, ते त्यांचं काम करताय, ते पैसे घेणारच, बट आपल्याला शिकायला भेटतंय ना, आपली पण गरज आहे. सो आपण क्लास घ्यायला पाहिजे, मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि जिथे गरज पडेल तिथे सगळे पुस्तकं वगैरे लिमिटेड सोर्स वापरायचे पुस्तकांसाठी. म्हणजे पुस्तकं असे
नोट्स त्यांच्याकडून असतील,
एका विषयासाठी असे 10-10 पुस्तकं नको, कारण एका विषयासाठी एकच पुस्तक किंवा 2 पुस्तक, त्याची जितकी रिव्हिजन करता येईल.
म्हणजे वेगवेगळ्या लेखकाचे वापरते का एकच?
नाही, म्हणजे आता भूगोलाचं असेल, इतिहासाचं असेल, असे लिमिटेड सोर्स वापरले मी आणि त्यांची जेवढी आपण रिव्हिजन करतो ना तेवढं ते चांगलं राहतं. म्हणजे असं भटकणं नको.
त्यासाठीच विचारते.
लोक कन्फ्युज होते ना प्रत्येक जण.
हां, तेच. अजून कोणाचे प्रश्न?
मॅडम, ज्यावेळी अभ्यास करत होता तुम्ही त्यावेळी यश मिळेल का नाही हा प्रश्न तुमच्यासमोर असेल, आणि दुसरा प्रश्न, ज्यावेळी तुम्हाला कळालं की तुम्ही हे यश मिळवलंय त्यावेळीची तुमची भावना काय होती?
ॲक्च्युली म्हणजे रिझल्ट लागेपर्यंत मनात हा विचार होता, काय होईल, काय नाही, काय होईल, काय नाही. आणि ते सगळ्यांसोबत होतं ना, माझं एकटीसोबतच नाही, तर प्रत्येक जो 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 विद्यार्थी ह्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अभ्यास करतो, जो जो मेहनत घेतो, त्याला अपेक्षा असतेच ना की बाबा माझं व्हावं, माझ्या आईवडिलांसाठी मी काहीतरी करावं. तर खूप खूप भीती असते एक. आणि ह्या क्षेत्रात खूप खूप अनिश्चितता आहे की 100% पैकी 1% लोकांचंच काम होतं. बट कठोर मेहनत केली आणि जिद्द, चिकाटी आणि सर्वात महत्त्वाचं संयम असला पाहिजे. कारण की मी ह्या क्षेत्रात संयम खूप लागतो. आपण म्हणतो नाही यार, मी आत्ता 2 महिन्यात अभ्यास केला, तिसऱ्या महिन्यात मला पोस्ट पाहिजे, नाही, असं नाही होणार. आपल्याला खूप हे करावं लागतं अभ्यास, आणि त्यासाठी वेळ काढावा वगैरे लागतो, कष्ट करावे लागतात. सो असं.
माझ्या प्रश्नाचं उत्तर राहून गेलं. यश मिळाल्यानंतर तुमची भावना काय होती?
यश मिळाल्यानंतर तर मी मम्मीला व्हिडिओ कॉल केला आणि रडत होते. मम्मी म्हणत होती का रडतीये, म्हटलं अगं कसं सांगू. सो खूप म्हणजे रडणं म्हणजे एवढ्या दिवसाचं आपण कष्ट करतोय आणि त्याचं काहीतरी चीज झालंय. सो तीच भावना होती. खूप खुश होते, सगळेच खुश होते.
पहिला मम्मीलाच केलो का सासूला केलो?
मम्मीला यांनी सासू म्हणजे त्यांच्या आईला केलं, मी माझ्या आईला केलं.
बॅलन्सिंग आहे तुमचं, बॅलन्सिंग.
बॅलन्स केलं. Thank you सर्वांचं, धन्यवाद. आणि एवढं बोलून मी माझे 2 शब्द संपवते.
साहेब, मॅडम एवढं बोलले, तुम्ही एक दोन शब्द बोला.